तर हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री, तुमचं माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. मला भरपूर दिवसापासून एक पार्सल मागवायचं होतं, पण ते काही कारणानिमित्त किंवा काही याच्यामुळे काही ते वेळच नव्हता भेटत. तर मी आता फायनली ते मागवलेलं आहे. तर ते काय आहे आणि ते हे एक सरप्राईज बघून ना मी एवढी जाम खुश आहे, पण थोडीशी नर्वस पण आहे की हे जे पार्सल आहे ना, तर ते थोडं आधीच हे करून घेतलेलं आहे, त्याला रिमूव्ह घेतले, म्हणजे पॅकिंग त्याची हे केलेली, ओपन केलेली. पण माझं असं म्हणणं होतं की मला त्याचा व्हिडिओ बनवून टाकायचा होता ना, की ते पार्सल कसं पॅकिंग येतं, काय येतं, काय नाही, किंवा ते कसं दिसतं, काय दिसतं, त्याच्यामुळे. तर मग जाऊ द्या, काही हरकत नाही, तरी काही हरकत नाही. पण आता चला, मी तुम्हाला दाखवते की ते कोणतं पार्सल आहे. थोडंसं कुठंतरी मन नाराज आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं कुठंतरी हॅपी पण आहे की फायनली ते आता आलेलं आहे आपल्याजवळ. तर ते काय आहे, तर ते आहे ढाणटाडान टाडाडाडा, ते आहे डर्माकोचं फेस वॉश. तर आता बघू याचा काय आहे तो रिझल्ट. तर ठीक जर आला तर मी आता कंटिन्यू हेच यूज करणार आहे, कारण की ते एवढं हार्ड प्रोडक्ट नाही ना, म्हणजे कंटिन्यू मागवता येत तसं. तर त्याच्यामुळं आता बघू हे काय काम करतं. जर याच्यामुळे बऱ्यापैकी फरक पडला पिंपल्सला, डार्क स्पॉटला, तर हे डेली यूज करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. जर नाही झालं व्यवस्थित तर मग याला पण तो पण बाय बाय. तर हे प्रोडक्ट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना, तर त्यांनी बी सबस्क्राईब करायला विसरू नका.